स्व.तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे रक्षाबंधन उत्साहात साजरी. सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित स्व.तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे, तालुका जिल्हा धुळे येथे आज दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्या आदेशान्वये प्रभारी मुख्याध्यापक मंदा इंगडे मॅडम यांच्या सूचनेनुसार शाळेमध्ये आज भाऊ बहिणीचा पवित्र सण रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम सर्व मुलांना रांगेत बसून शाळेच्या विशेष शिक्षिका श्रीमती सुजाता काकड मॅडम यांनी मुलांना रक्षाबंधनाविषयी माहिती दिली. आपण रक्षाबंधन सण हा का साजरा करतो, त्याचे महत्त्व काय, बहीण भावाचे पवित्र नातं हे काय असतं याबाबत अधिक माहिती दिली. त्यानंतर शाळेतील सर्व महिलांनी मुलांना औक्षण करून राख्या बांधून मिठाई दिली. शाळेतील महिला वर्गांनी सर्व शिक्षक कर्मचारी वर्गांना राख्या बांधून हा पवित्र सण शाळेतील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर संस्थेचे अध्यक्ष माननीय साळुंके पाटील यांनी सर्व कर्मचाऱ्यांना, विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या ठिकाणी परिश्रम घेतला.
आपल्या सुंदरादेवी अपंग शिक्षण प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित स्व.तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे या शाळेमध्ये महानायक बिरसा मुंडा यांची जयंती साजरा करत आहोत. स्वातंत्र्य काळामध्ये इंग्रजांविरुद्ध लढणारे आणि आदिवासी लोकांचे संरक्षण करणारे आणि इंग्रजांविरुद्ध बंड पुकारून आपल्या समाजाला कसं संरक्षण देऊन सांभाळता येईल यासाठी महानायक बिरसा मुंडा यांच्या क्रांतिकारक याच्यामध्ये नाव आहे. म्हणून अशा महानायक बिरसा मुंडा यांना संस्थेतर्फे, शाळेतर्फे विनम्र अभिवादन. मुख्याध्यापिका आदरणीय इंगळे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करावं, हार अर्पण करावं. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी जोरात.